नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, हा जो कटोरी ब्लाऊजचे जी तीन ब्लाऊज आहेत ते एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज आहेत. तर हा मी बत्तीस साईजचा पेपर कटिंग वापरून मी हा क कट केलेले आहेत. अगदी कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला माझं दुकानातले कामे जी कशी पडलेली आहेत भरपूर सारे तेही तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर मी ही कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे. पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की कामाचा नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण मी मागे एक एका व्हिडिओमध्ये बोललेले आहे की माझं दुकान जे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दुकानही दाखवणार आहे आणि हे तीन ब्लाऊज मी कट केलेले कशा पद्धतीने आहेत तेही तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ पूर्ण तर इथं पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा माझा दुकान जे आहे ते आहे. तर या पद्धतीने कामाचा लोड जो असतो तो या पद्धतीने आहे. पाहू शकतात इथे मी पूर्ण ब्लाऊज जे आहेत ते अशा रीतीने शिवून टाकलेले आहेत. पाहू शकतात हे जे आहेत ती पूर्ण शिवलेले आहेत ब्लाऊज. पण आता मी घड्या जे आहेत ते अँगरचं आणखीन मी केलेलं नाही आहे. मागे घराचं थोडं काम काम चालू होतं दुकानाचं, त्यासाठी मी अँगरचा अडकायचा जो पाईप आहे तो लावलेला नाही, त्याच्यामुळे मी तोपर्यंत तसे ठेवलेले आहेत. तर बाकीचं टेबल वगैरे पण सध्या नाही आहे माझ्याकडं, मी घेतलेलाच नाही आहे, कारण अगोदरही नव्हता आणि आत्ताही मी घेतलेला नाही. खालीच मी फरशीवर कटिंग करत असते. पाहू शकतात इथे जे आहे ती कटिंग करत असते. इथे कस्टमरचं काम करायचं आहे मला. तीन ब्लाऊज जे आहे ती लगट सोबतच कट करून घेणार आहे. तर हे तीन ब्लाऊज जे आहे ते एकदमच मी पेपर कटिंग जे आहे ते ठेवून कटिंग करत असते. तर पाहू शकतात या साईडलाही पूर्ण अशी गर्दी असते ब्लाऊजची. तर अशा रीतीने ही पूर्ण रॅक जे आहे ते भरलेलं आहे, पाहू शकतात. आणि इथे मी क्लासच्या विद्यार्थिनींना असं बोर्डवर शिकवत असते, अगोदर डायग्रामची माहिती देत असते. तर इथे मी हा क्लासच्या विद्यार्थिनींना बोटनेकमध्ये पुढची कटोरी साईड जी आहे ती कशा पद्धतीने कट करायची आहे ते सांगितलेलं आहे. त्यानंतर तर बऱ्याच जणींना प्रश्न पडत होता की म्हणजे पडत असेल की ताईंना ताईंचं फक्त स्टिचिंगचा आणि कटिंगचाच व्हिडिओ दाखवतात. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने खूप सारं काम जे आहे ते माझं चालू असतं. तर या ही जी कामे आहेत ती दोन पाच पाच सहा सहा ब्लाऊज असतात, त्याच्यामध्ये मी दोन दोन तीन तीन ब्लाऊज जे लागायचे आहेत त्यांना अर्जंटमध्ये ती देत असते. बाकीचे दुसरे दुसरे दोन आणून टाकले त्यांनी की ते नंतर मी टीच करून ते पुन्हा अगोदर त्याच पिशवीत ठेवून देत असते. अशा रीतीने बारा महिने प्रत्येक महिलांचे ब्लाऊज जे आहेत ते चालू असतात. तर त्याच्याहून अंदाज आलेच असेल तुम्हाला कशा पद्धतीने मी ब्लाऊजची कामे करत असन आणि कसे एवढ्यातूनही वेळ काढून तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की एवढ्या कामातूनही वेळ काढून तुमच्यासाठी मी लाईव्हमध्ये शिकवत असते किंवा शिवणकाम जे आहे माहिती तुम्हाला सर्व काही देत असते. तर इथे तुम्हाला लेसचं अँगल दिसत असन, हे लेस मी लावून ठेवलेले आहेत. तर याचाही मला वर लटकवायचं राहिलेलं आहे, थोडंसं आणखीन लाईट फिटिंगचं काम राहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी ते झालं की हे अँगल वगैरे पूर्ण मी वर लावून टाकणार आहे. तर अशा रीतीने आता हे मला कस्टमरचं काम करायचं आहे. तर आपल्याकडे जी रेडीमेड कटिंग जी देत असते मी प्रत्येक जणींना माहिती आहे, अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही पाहू शकता. तर रेडीमेड कटिंग जी आहे ती आपण ठेवून ब्लाऊज कटिंग कस्टमरचे करत असते. आता इथे पाहू शकतात हे जे आहे ते हे ब्लाऊज पीस आहेत मेन जे आहे ती, तर हे तीन आहेत, एक दोन आणि तीन, हे तीन ब्लाऊज पीस आहेत. तर हे याच्यामधला मी बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे मापाचा, तर हा मी मापाचा ब्लाऊज आहे, याची मी मापे घेतलेले आहेत. तर बत्तीस साईजचा याच्यातला पॅटर्नातला मी साईज काढणार आहे आणि कट करणार आहे. तर त्यानंतर हे पाहू शकतात इथे मी अस्तर जे आहेत ते एकावर एक तीन अस्तर ठेवलेले आहेत, पाहू शकतात एक दोन तीन. तर हे तीन अस्तर जे आहेत ते मी अशा रीतीने कट करून घेणार आहे. तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेनच की कशा पद्धतीने मी कट केलेले आहेत ती. तर एकावर एक अस्तर तुम्ही ठेवून ब्लाऊजची कामे कशा पद्धतीने फास्ट करू शकतात हे सांगण्याचा उद्देश आहे की बऱ्याच जणींना पेपर कटिंग घ्यायची इच्छा आहे. तर आता कंप्लीट तिथे ब्लाऊज जे आहेत ना कमीत कमी बारा तेरा ब्लाऊज शिवून ठेवलेले असतील. तर अशा पद्धतीने माझं सेपरेट दुकान आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने घरात जर तुम्हाला दुकान बनवायचं आहे आणि घरातच माझं दुकान आहे, साईडला घराच्या थोडं बाहेर आहे, तर खूप सारे कामे पडलेले असतात, त्याच्यातूनही तुमच्यासाठी वेळ काढत असते. आणि तुम्हाला हे माझ्यासारखं इतकं कामाचा लोड पाहिजे असेल किंवा प कस्टमरची कामे जर पाहिजे असतील तर त्याच्यासाठी तुम्ही पेपर कटिंग जर ऑर्डर करून घेतली तर तुमच्याकडेही अशाच पद्धतीने कामे वाढणार आहेत. कारण मी बऱ्याच जणींचा अनुभव आलेला आहे मला की मी ज्या ज्या महिलांना ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकवलेले आहे ऑनलाईन क्लासमध्ये किंवा पेपर कटिंग दिलेले आहेत त्या महिलांचे कस्टमर वाढलेले आहेत शंभर टक्के आणि तुमचेही वाढतील. तर आता मी याच्यामधला ना बत्तीस साईज काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडं अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत पूर्ण कटिंग आहे. तर हे पहा कटोरी आहे बत्तीस साईजची. आता ही कटोरी साईडला ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला बाहीची बाही वगैरे हे सर्व जी एक साईज आहे ती काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला तर आज म्हटलं की अशाच पद्धतीने थोडक्यात तुम्हाला कस्टमरची कामे जे आहेत कसे करत असते ते तेही दाखवा आणि किती लोड असतो मागे तेही दाखवा, कारण बऱ्याच जणींना विश्वास वाटत नाही की परफेक्ट कटिंग घेतल्याच्या नंतर ब्लाऊज बसतील का नाही. हा जो तुमचा प्रश्न आहे ते मी इतकी तुम्ही गर्दी पाहिली असेल तर याच्यावरून समजलंच असेल की मी कशा पद्धतीने कामे जे आहे ती करत असन. तर हे पहा, बत्तीस साईजचा मी पाटीचा पार्ट काढलेला आहे, कटोरी काढलेली आहे, क्रॉसपट्टी काढलेली आहे. आता राहिलेला आहे आपल्याला साईड पीस आणि बाही. आता हे दोन्हीही मी तर माझी एकच इच्छा आहे की बऱ्याच महिला जे आहेत ते त्यांनी स्वतः काहीतरी केलं पाहिजे. आणि हे जे काम आहे ना, टेलरिंगचं काम जे आहे ती खूप खूप असं आधार देणारं काम आहे. तुम्ही कधीच उपाशी मरू शकणार नाहीत अशा पद्धतीचं टेलरिंगचं काम आहे. चार पैसे तुम्ही कमवू शकतात. तर तुम्ही पेपर कटिंग घ्यावं म्हणून नाही असंही नाही आहे. मी ब्लाऊज लाईव्हमध्ये पण शिकवत आहे, तशीच तुम्ही शिक शि जे शिकवलेलं आहे त्या पद्धतीने जरी तुम्ही कट करून घेतले ना तरी पण तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज येणार आहेत. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचीच असेल, फास्टमध्ये जर कस्टमरची कामे द्यायची असतील आणि माझी तुम्हाला रेडीमेड कटिंग ऑर्डर करायची असेल तर तुम्ही माझ्या या नंबरवर, खाली दिलेला नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीने हे पूर्ण मी सेट का तयार करून ठेवलेले आहेत अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत. Katori blouse, prince tuck, four tucks, boat neck असे विविध प्रकारचे आपल्याकडं पेपर कटिंग अवेलेबल आहे. तर पाहू शकतात ही बत्तीस साईजचा साईड पीस बाही आहे, बत्तीस साईजची पाटीचा पार्ट आहे, त्यानंतर क्रॉसपट्टी आहे आणि कटोरी आहे. हे आता बत्तीस साईज मी साईडला ठेवणार आहे आणि हे जे पार्ट आहे तेही मी साईडला ठेवणार आहे आणि हे पूर्ण मी आता कट करून घेणार आहे. तर तुम्हाला कटिंग अस्तर करून दाखवते, कारण वेळ ब्लॉग जो आहे तो खूप मोठा होईल, व्हिडिओ जो आहे तो. मग हे पूर्ण ब्लाऊज जर कट करत बसलं तर बघते ॲडजस्ट झालं तर तेही तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज कट केलेले आहेत ती. तर अशा पद्धतीने मी हे तीन जे ब्लाऊज अंथरून घेतलेले होते अस्तर ती मी या पद्धतीने कट करून घेणार आहे, पाहू शकतात. तर बत्तीस साईजचा मी पेपर पॅटर्न जो आहे तो आपल्याकडे जो मिळतो तोच घेतलेला आहे. मी इथे अशा पद्धतीने ठेवून दिलेला आहे. तुम्हाला तुम्ही पाहिलंच होतं की मी कशा पद्धतीने पॅटर्न बाहेर काढून घेतलेला होता समोर तुमच्या. अशाच रीतीने मी हे व्यवस्थित असं आखून घेतलेलं आहे, पाहू शकतात. या पद्धतीने मी आखून घे आणि हे पूर्ण जे आहे ना आहे तसा मी आखून घेणार आहे. याच्यात कमी जास्त उंची वगैरे काहीच करायची नाही आपल्याला.
तरी पण मी उंची चेक करून घेणार आहे. तर तयार उंची तेरा आहे अस मापाच्या ब्लाऊजची, तर पॅटर्नची आपल्या चौदा आहे. तर मग परफेक्ट याच्यात आपल्याला कमी जास्त अजिबात करायचं नाही. तर या पद्धतीने पाठीमागील गळ्याची उंची जी आहे तीही अशा पद्धतीने मी टाकून घेत आहे, पाहू शकतात या पद्धतीने टाकून घेणार आहे. त्यानंतर मी गळ्याचा भाग जो आहे तो आखून घेणार आहे आणि कट करून घेणार आहे. कारण तीन ब्लाऊज आहेत तर तीन प्रकारचे मी डिझाईनचे गळे जे आहेत, पानगळा कोणता आणखीन तुम्हाला मटका गळा, हे जे काही गळ्याची डिझाईन जी आहे ती कट करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी आहे असे मी कट करून घेणार आहे अगोदर. त्याच्यानंतर मी साईड पीस जो आहे तोही मी या पद्धतीने आखून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बाही आणि कटोरी क्रॉसपट्टी हे तिन्ही पार्ट जे आहेत ती व्यवस्थित ठेवून आखून घ्यायचे आहेत. तर कटोरी पाहू शकतात, अशा पद्धतीने कुठलीही तुम्ही कटोरी कट करत असाल, तुमच्यापाशी पेपर कटिंग असेल तुम्ही जी केलेली आहे तर कटोरी याच पद्धतीने तुम्ही कट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो टक्स पॉईंट जो असतो तो आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचा आहे आणि खालचा जो साईड पीसला आपण जो भाग जोडतात तो आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथे जी बाहीची लांबी जी आहे ना मी चेक केलेली होती तर तीन होती आणि आपल्या पॅटर्नची लांबी खूप आहे, त्याच्यामुळे मी काय केलं की आहे असे अगोदर व्यवस्थित ठेवलेले आहे आणि मार्किंग करून जिथं आपण आखून घेतलेला आहे तिथला पॉईंट जो आहे तो व्यवस्थित असा ठेवून पॅटर्न मी कमी जास्त केलेला आहे. पाहू शकतात बाहीची लांबी आपण कमी केलेली आहे. तर या पद्धतीने मी केलेले आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने कट करून घेऊ शकता. आता मी हे तिन्ही ब्लाऊ अस्तर जे आहे ते मी कट करून घेत आहे. स्टेप बाय स्टेप पूर्ण मी कट करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी एक एक ब्लाऊज तुम्हाला पुढे दिसनच की अशा पद्धतीने पूर्ण मी एक एक ब्लाऊज मी कट करून घेणार आहे. तिन्ही ब्लाऊज तुम्हाला कट केलेले दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. अशा रीतीने मी हे अस्तर जे आहे ते पूर्ण कट करून घेते.
तर आता इथे पाहू शकतात मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. पहिला आता एक ब्लाऊज घेणार आहे, त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप पूर्ण मी व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहे. आता या साईडने मी बाहीची ला बाहीचा जो पार्ट आहे तो कट करून घेणार आहे. तर लेस ज्या साईडने आहे ते इथे परफेक्ट आपली बाही बसते, त्याच्यामुळे मी तिथे हा पार्ट ठेवून व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहे. तर हे सर्व पार्ट मी अस्तर जे आहेत ती मॅचिंगचे वेगळे वेगळे जे आहेत ती पूर्ण साईडला काढून घेतलेले आहेत ज्या त्या ब्लाऊजचे. आणि अशा पद्धतीने मी हे ठेवून व्यवस्थित अशी मापे ठेवायचे आहेत आणि हा ब्लाऊज जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा ब्लाऊज कट केल्याच्या नंतर मी हा दुसराही ब्लाऊज जो आहे तोही मी कट करून घेणार आहे. तर तिन्हीही ब्लाऊज तुम्हाला पुढे दिसणारच आहेत. मग बोललेच मी की तुम्हाला तिन्हीही ब्लाऊज मी तुमच्या समोर कट करून दाखवणार आहे. अशा रीतीने तुम्ही तुमचे ब्लाऊज असतील, कस्टमरचे ब्लाऊज असतील तर कमी वेळेमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे पूर्ण मी अस्तरचे ब्लाऊज तीन ब्लाऊज कट केलेले आहेत, तुमच्या डोळ्याने तुम्ही पाहिलेले आहेत. तर याच्यात काहीच ही नाही आहे की आपला वेळही खूप वाचतो बरं का. तुम्हाला ज्यावेळेस अनुभव घेता तुम्ही त्यावेळेस तुम्हाला कळेल की हो ताई बोलतात ती खरंच बोलतात की वेळ आपला खूप वाचतो म्हणून. किंवा तुम्हाला जर तुमच्या कामं वाढवायचे असेल, पेपर पॅटर्न घ्यायचे नसतील तर तुमच्याकडे असतील तुमचे कोणते पेपरची कटिंग करून ठेवलेली साईजनुसार, तर त्याच्यात तुम्ही काय करायचं आहे की त्यावेळेस बी तुम्ही व्यवस्थित अशी पेपर जी ठेवून तीन ब्लाऊज घेतले, चार ब्लाऊज घेतले आणि त्याच्यावर पण तुम्ही कट करून घेतले तरी पण चालतंय. जे कोणतं तुमचं जी काही टिप्स आहेत, पण माझं एकच काम आहे की तुम्हाला जितक्या होतील तेवढ्या मी टिप्स मी तुमच्यासोबत फॉलो करत असते. तर त्या पद्धतीने तुम्हाला फॉलो करायच्या आहेत का नाहीत हे तुमच्यावर डिपेंड राहणार आहे. तर पाहू शकतात आपण पहिला ब्लाऊज कट केला, त्याच्यानंतर हा दुसरा ब्लाऊज मी कट करून घेत आहे आणि राहिलेला आहे तो आपला तिसरा ब्लाऊज. तर अशा रीतीने मी हे पूर्ण पार्ट ठेवलेले आहेत. याचे डिझाईनचे गळे मी कट करणार आहे, तर ते नंतर कट करणार आहे. तर अशा रीतीने मी हे पाट पूर्ण ब्लाऊज जे आहे ती हाही कट करून घेत आहे. त्याच्यानंतर मी दुसरा जो आहे तोही मी कट करून घेणार आहे.
तर हे झालेलं आहे. आता आपण तिसरा ब्लाऊज घेतलेला आहे, पाहू शकतात याची लेस आहे याला आणि काट आहे. तर अशा पद्धतीने मी हेही पार्ट व्यवस्थित असे ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर पाहू शकता तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे का नाही. तर तुम्हाला अगोदर तर मी सांगितलेलंच आहे, माझं बुटीक पण दाखवलेलं आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर मी कशा पद्धतीने पॅटर्न कट करून घेत असते हे तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की नवनवीन मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करायचं आहे. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ देण्यासाठी मी तुम्ही कमेंटही करायचे आहेत की आम्हाला या पद्धतीचे व्हिडिओ आवडतात, तुम्ही अशा पद्धतीने करून आम्हाला सांगायचं आहे, अशीही तुम्ही कमेंट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला काही शिकण्याची इच्छा आहे तेही मला कमेंटद्वारे सांगायचे आहे. शक्यतो मी कमेंटनुसार व्हिडिओ खूप बनवलेले आहेत. त्याच्यानंतर तुमचेही प्रश्न असतील कमेंट काय कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकतात, त्याच्यावरही मी व्हिडिओ बनवत जाईन. तर आपले दुपारी तर लाईव्ह साडेबारा ते पावणे एकला जॉईंट करायचं असेल, तुम्हाला लाईव्हमध्ये पेपर कटिंग शिकायची असेल, अगदी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती मी देणार देत असते तिथेही. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जर लाईव्हमध्येही पेपर कटिंग शिकायचे असेल तर तिथेही तुम्ही जॉईंट होऊ शकतात. याच चॅनलवर आपण दुपारी साडेबारा ते पावणे एकला लाईव्ह येत असतात. आता इथे मी काय केलेलं आहे की हे लेस जे आहे ती थोडीशी कट करून घेतलेलं आहे, कारण काट व्यवस्थित येण्यासाठी अशा पद्धतीने मी लेस कट क बाहेर साईडला काढून घेतलेले आहे आणि थोडीशी ठेवलेली आहे, कारण आपल्याला उलट सुलट बाजू जी आहे ती कळली पाहिजे लेसची किंवा स मागची पुढची बाजू कोणती आहे. तर खूप साऱ्या लेसमध्ये पण डिझाईन असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित असं थोडासा कपडा ठेवायचा आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने हे ब्लाऊज आपण तिन्ही ब्लाऊज मी कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर कस्टमरचे ब्लाऊज होते, तर तुम्हाला व्हिडिओ या पद्धतीने आपण केलेला आहे. तर आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. बाय.